संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेल्या पुण्याच्या श्रीमंत दगडुशेठ गणपती बाप्पाची यंदाची प्राणप्रतिष्ठापना कर्नाटकचे दत्त संप्रदायाचे ज्ञानराज महाराज माणिकप्रभू यांच्या हस्ते झाली. यंदा दगडुशेठ गणपती बाप्पाचे एकशे बत्तीसावे वर्ष आहे.
स्वरूप तुझ्या आरतीला लभी लक्ष देवा, कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. ओम सारो भुजगेन्द्रहारो सदा वसंत हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळते माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिहर कंधरा, सरळ सोंड वक्र त्रिनेत्रा, दास रामाचा आहे शरणा, संकटी पावावे गिरवावे रक्षावे सुरवर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय गणेश दगडूशेठ गणपती देवा. जय गणेश जय गणेश दगडुशेठ गणपती देवा, जय गणेश दगडुशेठ गणपती देवा, माफिन रूप तुझे ते आनंद भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया दगडूशेठ मोरया, मोरया मोरया दगडूशेठ मोरया, मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र परांजपे, सुनील रासने, महेश सूर्यवंशी, अक्षय गोडसे, अमोल केदारी, प्रकाश चव्हाण यांच्यासह हजारो भक्तांची उपस्थिती होती.